महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे सर सर्वांना क्रांतिकारी जय भीम विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती निमित्त तमाम भारतीयांना तमाम आंबेडकरी प्रेमी जनतेला बंधू आणि भगिनींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निमित्त मी लाख लाख शुभेच्छा देतो येणारा भीम महोत्सव पर्व हा अतिशय शांततेनं आंबेडकरी विचारानं वैचारिकतेच्या मुद्द्यावर हा जयंती उत्सव आपण सर्व मिळून साजरे करूया पुन्हा एकदा जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा संजय जगताप सौ रेखा शेलार सौ चंद्रकला बुरुडे नवनाथ काळे हनुमंतराव काळे गोरख जाधव आशा चव्हाण शंकर जाधव गणपत तिवडे केदू गायक वाडेनाना गांगुर्डे सर्व संकल्पित रिपाई नाशिक जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाशिक